उपनगरात मुसळधार पाऊस सुरू आहे. मुंबईतल्या मिठी नदीच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होताना बघायला मिळते. पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास मिठी नदी धोका पातळीवर पोहोचण्याची भीती सुद्धा व्यक्त केली जाते. तर सकाळपासूनच्या जोरदार पावसामुळे मुंबईतील अनेक सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे. तर मुंबईतील अंधेरी, सायन आणि माटुंगा भागात सुद्धा पाणी साचलेलं आहे. तर ओम देशमुख आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. ओम, सध्या तुम्ही कुठल्या भागामध्ये आहेत आणि तिकडची सध्याची परिस्थिती काय आहे?
अमित, मी सध्या कुर्ल्याच्या, जसं मी थोड्या वेळापूर्वी सांगितलं, क्रांतीनगर परिसरामध्ये आहे. झोपडपट्टीचा हा भाग आहे आणि माझ्या मागे मी दृश्यांमध्ये दाखवू इच्छितो की मिठी नदीची जी काही पाणी पातळी आहे, जी काही सकाळपासून त्या पातळीमध्ये वाढ होते, सद्यस्थितीमध्ये ही पाणी पातळी दोन पूर्णांक चार मीटरवर आलेली आहे. प्रेक्षकांच्या माहितीसाठी मी सांगू इच्छितो की दोन पूर्णांक सात मीटरची जर मर्यादा या ठिकाणी मिठी नदीच्या पाण्यानं ओलांडली तर ती धोकादायक मानली जाते. त्यामुळे कुठेतरी ही पातळी आता जवळपास दोन पॉईंट चार मीटरच्या पुढे जाते. मुंबईत जर पाऊस अशाच प्रकारे सुरू राहिला तर निश्चित स्वरूपात मुंबईकरांसाठी हा एक धोक्याचा इशारा मानला जातोय. दोन पूर्णांक सातची मर्यादा जर मुंबईच्या या मिठी नदीनं पार केली तर निश्चित स्वरूपात एक धोकादायक चिन्ह यामुळे निर्माण होत आहे. मुंबईतला पाऊस सातत्यानं तसाच सुरू राहिलेला आहे, पावसाचा वेग आहे तो सातत्याने सुरू आहे. त्यामुळे अशाच पद्धतीनं जर पाऊस सुरू राहिला तर निश्चित स्वरूपात काही अघटित घटना घडू शकतात. पुन्हा या या मिठी नदीला पूर देखील येऊ शकतो. मात्र प्रशासन
निश्चित ओम, जसं तुम्ही म्हणताय पावसाचा जोर जर असाच राहिला तर ही पातळी जी आहे ती धोका पातळीवरती जाऊ शकते. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.